akashvanimumbai. Rajshri Agashe राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गेल्या आर्थिक वर्षात भारताच्या औषध उत्पादन निर्यातीनं ओलांडला तीस अब्ज डॉलर्सचा टप्पा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर. I I T J E E मुख्य प्रवेश परीक्षेच्या सत्र दोनचे निकाल जाहीर. सर्वोत्कृष्ट शंभर पर्सेंटाईल मिळवणाऱ्यांमध्ये MAHARASHTRAतले तीन विद्यार्थी. आणि इराणच्या महत्वाकांक्षी अणुकार्यक्रमाबाबत ओमानच्या मध्यस्थीनं अमेरिका आणि इराण यांच्यात आज चर्चेची नवी फेरी. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताच्या औषध निर्यात क्षेत्रानं तीस अब्ज डॉलर्सचा टप्पा पार केला असून यापैकी एक तृतीयांशपेक्षा जास्त वाटा अमेरिकी बाजारपेठेचा आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत भारताच्या औषध निर्यातीनं नऊ टक्क्याहून जास्त वृद्धी नोंदवली असून या काळात अमेरिकेत झालेल्या निर्यातीमध्ये चौदा टक्के वाढ दिसून आली आहे. गेल्या आर्थिक वर्षात भारतातून सर्वाधिक औषध निर्यात झालेल्या देशांमध्ये युके, ब्राझील, फ्रान्स आणि दक्षिण आफ्रिकेचाही समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सौदी अरेबियाचे युवराज आणि प्रधानमंत्री प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून मोदी ही भेट देत असून त्यांचा हा तिसरा दौरा असेल. भारत आणि सौदी अरेबियामध्ये घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण संबंध असून परस्परांमध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध देखील प्राचीन काळापासून आहेत. राजकीय, संरक्षण, सुरक्षा, गुंतवणूक, ऊर्जा, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण या सर्व क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांमध्ये धोरणात्मक भागीदारी आहे. तसंच गेल्या काही दशकांपासून संबंध अधिक मजबूत झाले आहेत. प्रधानमंत्री मोदी यांच्या सौदी अरेबियाच्या भेटीदरम्यान परस्पर हिताच्या विविध प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. तसंच उभय देशांच्या हितासाठी विचारांची देवाणघेवाण होईल. दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकारण्यासाठी प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलंय. यकृत दिनाचं महत्त्व सांगण्यासाठी आज नवी दिल्ली इथल्या यकृत आणि पित्त विज्ञान संस्थेत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. निरोगी यकृत हा निरोगी शरीराचा पाया असून प्रत्येकानं त्यादृष्टीनं आहार आणि व्यायाम यावर लक्ष द्यायला हवं, असं ते म्हणाले. यकृताच्या आजारांबद्दल जागृती वाढवण्यासाठी आणि तेलकट चरबीयुक्त अन्न टाळून निरोगी जीवनशैली स्वीकारायला प्रोत्साहन देण्यासाठी आज जागतिक यकृत दिवस साजरा होतोय. अन्न हेच औषध आहे, ही यंदाच्या जागतिक यकृत दिनाची संकल्पना आहे.
यकृताचे आजार हे भारतात मृत्यूसाठी कारणीभूत ठरणाऱ्या दहा प्रमुख घटकांपैकी एक असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलंय. हेपॅटायटिस बी, सी आणि हेपॅटोसेल्युलर कार्सिनोमा यासारखे यकृताचे आजार अनेकदा अल्कोहोल आणि ड्रग्जचं अतिसेवन, आरोग्यासाठी घातक अन्नाचं दीर्घकाळ सेवन, बैठी जीवनशैली आणि व्यायामाचा अभाव यासारख्या चुकीच्या जीवनशैलीमुळे होतात, असं अभ्यासातून स्पष्ट झालंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात नवी क्रीडा संस्कृती उदयाला आली आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. लखनौमध्ये आज संसद खेल महाकुंभाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. केंद्र सरकार आणि उत्तर प्रदेश राज्य सरकारनं क्रीडास्नेही धोरण स्वीकारलंय, त्यामुळे छोट्या छोट्या खेड्यातल्या तरुणांना आपली प्रतिभा सिद्ध करण्याची संधी मिळाली आहे, असं राजनाथ सिंग यावेळी म्हणाले. दोन हजार छत्तीस या वर्षात गुजरातमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेच्या आयोजनासाठी सरकार पूर्ण प्रयत्न करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. अपेडा अर्थात कृषी आणि प्रक्रियाकृत अन्न उत्पादन निर्यात प्राधिकरणानं MAHARASHTRA तून अमेरिकेला भारतीय डाळिंबाच्या व्यावसायिक निर्यातीची पहिली खेप पाठवली. मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सागरी मार्गानं भगवा जातीच्या भारतीय डाळिंबाच्या सुमारे चौदा टन वजनाच्या चार हजार सहाशे वीस पेट्यांची पहिली खेप अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोचल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. भारताच्या ताज्या फळांच्या निर्यातीमधला हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं यात म्हटलंय. डाळिंबांचं शेल्फ लाईफ साठ दिवसापर्यंत वाढवण्यासाठी अपेडानं I C A R राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राच्या सहकार्यानं केलेलं संशोधन यशस्वी ठरल्यामुळे भारतानं सागरी मार्गानं चाचणी स्तरावर डाळिंब निर्यातीची पहिली खेप पाठवली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. एन टी ए अर्थात राष्ट्रीय चाचणी संस्थेनं आज सकाळी जेईई मेन दोन हजार पंचवीस प्रवेश परीक्षेच्या सत्र दोनचे निकाल जाहीर केले. यंदा एकूण चोवीस विद्यार्थ्यांनी जेईई मेन दोन हजार पंचवीस पेपर वनमध्ये शंभरपैकी शंभर पर्सेंटाईल मिळवले आहेत. यामध्ये MAHARASHTRAतल्या सनिध्या सराफ, आयुष चौधरी आणि विशद जैन या तीन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. परीक्षेचा निकाल कट ऑफ यादीसह आता जेईई मेनच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या जेईई मेन पेपर एकच्या सत्र दोनसाठी एकूण नऊ लाख ब्याण्णव हजार तीनशे पन्नास उमेदवारांनी परीक्षा दिली होती.
भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट आज पन्नास वर्ष पूर्ण करतोय. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आजच्या दिवशी प्रक्षेपित करण्यात आलेल्या या उपग्रहाचं नाव प्राचीन भारतातले गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांच्या नावावरून ठेवण्यात आलं होतं. भारतीय अंतराळ संशोधन संघटनेनं उभारलेला हा उपग्रह सोव्हिएट युनियनच्या मदतीनं प्रक्षेपित करण्यात आला होता. सौर भौतिकशास्त्र, वायुशास्त्र आणि क्ष किरण खगोलशास्त्र यासारख्या शास्त्रांचा अभ्यास करणं हा या उपग्रहाच्या प्रक्षेपणाचा उद्देश होता. कक्षेत पाच दिवस घालवल्यावर आर्यभट्टनं मौल्यवान डेटा गोळा केला आणि त्याचबरोबर शास्त्रज्ञांना उपग्रह विकासात महत्त्वाचा अनुभव मिळाला. आर्यभट्ट या उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणामुळे अवकाश संशोधनात भारताच्या प्रवेशाची नोंद झाली आणि तसंच देशाच्या भविष्यातल्या अंतराळ मोहिमांचा पाया रचला गेला. इराणच्या महत्वाकांक्षी अणुकार्यक्रमावरून अनेक दशकं चाललेला वाद सोडवण्यासाठी अमेरिका आणि इराण यांच्यात आज चर्चेची नवी फेरी होते. इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराक्वी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे मध्यपूर्वेतले प्रतिनिधी स्टीव्ह विटकॉफ यांच्यात ओमान इथल्या मध्यस्थांच्या सहाय्यानं अप्रत्यक्षपणे ही चर्चा होणार आहे. यापूर्वी मस्कतमध्ये झालेली चर्चेची पहिली फेरी सकारात्मक ठरली होती. दरम्यान हे राजनैतिक प्रयत्न अपयशी ठरले तर लष्करी कारवाईचा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी दिलाय. इराणनं युरेनियमचं उत्पादन थांबवावं, कारण अणुबॉम्ब बनवणं हे त्याचं उद्दिष्ट असल्याचं अमेरिकेचं मत आहे. तर आपला अणुकार्यक्रम पूर्णपणे शांततामय असल्याचा इराणचा दावा आहे. लष्कर, वायुसेना आणि नौसेना या तीनही दलांसाठी संयुक्तपणे आयोजित भविष्यवेधी युद्धनीतीचा दुसरा अभ्यासवर्ग येत्या एकवीस एप्रिल ते नऊ मे दरम्यान नवी दिल्ली इथं होणार आहे. आधुनिक काळातल्या युद्धनीतीसाठी सैन्याधिकाऱ्यांना तयार करण्याच्या हेतूनं संरक्षण दलप्रमुख जनरल अनिल चौहान यांच्या पुढाकारातून पहिला अभ्यासवर्ग गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये झाला होता. बदलत्या तंत्रज्ञानाच्या युद्धनीतीवर होणाऱ्या परिणामांवर या अभ्यासवर्गात विशेष भर दिला जाणार आहे. मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात आज उष्ण आणि दमट हवामान राहील, तर उत्तर प्रदेश आणि पश्चिम राजस्थानच्या काही भागात धुळीचं वादळ येईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. राजस्थानमध्ये आज तीव्र ते अतितीव्र स्वरूपाची उष्णतेची लाट राहील, मात्र उद्यापासून ती ओसरेल असा अंदाज आहे. हिमालय पर्वतरांगांचा पश्चिमेकडचा प्रदेश आणि लगतच्या वायव्य भारतात बहुतेक सर्व ठिकाणी उद्यापर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, तर जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद आणि हिमाचल प्रदेशात तुरळक ठिकाणी आज जोरदार पाऊस पडेल. ईशान्य आणि पूर्व भारतात पुढले चार दिवस जोरदार वारे आणि मेघगर्जनेसह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. I P L cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सशी होईल. अहमदाबाद इथं दुपारी साडेतीन वाजता हा सामना सुरू होईल. जयपूरमध्ये संध्याकाळी साडेसात वाजता होणाऱ्या दुसऱ्या सामन्यात राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स आमनेसामने असतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
गेल्या आर्थिक वर्षात भारताच्या औषध उत्पादन निर्यातीनं ओलांडला तीस अब्ज डॉलर्सचा टप्पा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर. I I T J E E मुख्य प्रवेश परीक्षेच्या सत्र दोनचे निकाल जाहीर. सर्वोत्कृष्ट शंभर पर्सेंटाईल मिळवणाऱ्यांमध्ये MAHARASHTRAतले तीन विद्यार्थी. आणि इराणच्या महत्वाकांक्षी अणु कार्यक्रमाबाबत ओमानच्या मध्यस्थीनं अमेरिका आणि इराण यांच्यात आज चर्चेची नवी फेरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.